Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जीवरक्षक सामाजिक संस्थेची माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्याकडे अद्ययावत साधनांची मागणी. मागील सात वर्षांपासून जीवरक्षक सामाजिक संस्था शहापूर या संस्थेच्या माध्यमातून शहापूर तालुक्यात होणारे रस्ते अपघात, नदी, धरण, तलाव यामध्ये बुडून झालेले अपघात, रसायन किंवा वायुगळती झालेले अपघात, गड किल्ले, डोंगरदऱ्या इत्यादी क्षेत्रांच्या ठिकाणी पर्यटकांना झालेल्या अपघातात मदत कार्य करणे तसेच पशुपक्षी व सर्प यांचे संवर्धन करणे आदी सेवा विनामूल्य करत असून या सेवेला अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळावी व मदत कार्य सोयीस्कररित्या लवकर पार पाडावे यासाठी अद्ययावत साधनांची गरज असल्याची मागणी आज जीवरक्षक सामाजिक संस्थेच्या वतीने माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी अद्ययावत उपकरणे मिळवून देण्याचे संस्थेला आश्वासन दिले. याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, शहापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, भाजपा शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, ज्येष्ठ नेते सुभाष आरड, राम माळी, प्रमोद बसवंत, शहापूर शहर उपाध्यक्ष मनोज पानसरे तसेच जीवरक्षक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष समीर चौधरी, सचिव रवींद्र मडके, मेजर अशोक रगडे, प्रतीक उगवणे आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.